भगवंताला नाही पूजलं तरी चालेल, पण आपल्या आई वडिलांना पूजा. तो साक्षात भगवंत तुमच्या दारात नाही. ज्याला आई नाही तो त्या येडामाईला विनवणी करतो आणि काय बोलतो, लक्ष देऊन गाणं ऐका, तुम्हाला अर्थ कळेल गाण्याचा. के सोडून गेली मला माझी आई, होशील का येडू या वासराची गाई. नाही इच्छा माझी मोठी, आस पूर्वी ग छोटी, या आत्म्याची तळमळ तुला कळल का? हे आत्म्याची तळमळ तुला कळल का? अग तुझ्या जवळ येडा माय ग, आईची माया मिळल का? तुझ्या जवळ येडा माय, आईची माया मिळल का?
आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का?
जिने दिला जन्म घेऊन गेलीस तिला, जिने दिला जन्म घेऊन गेलीस तिला, मायेचा पाझर फुटला नाही का तुला?
मायेचा पाझर फुटला नाही का तुला? मायेचा पाझर फुटला नाही का तुला?
कोड्यात टाकलास कसली तुझी लीला, मला कोड्यात टाकलास कसली तुझी लीला, या जगात वनवाशी सोडलस ग मला.
जगात वनवासी सोडलस ग मला, या जगात वनवासी सोडलस ग मला.
हाय लय गगन गोत. काका हाय, मामा हाय, मावशी हाय, आत्या हाय, चुलता हाय, चुलती हाय, बहीण आहे, लय गणगोत लय. तुम्ही पण गणगोतच आहे, हे गणगोतच आहे. पण आई नाही ना. आई कुठून आली? रोज रात्री कधी पण कार्यक्रम करून तीनला जाऊ द्या, चारला जाऊ द्या, घरी गेल्यावर असं दार जर ठोकलं ना, एक लक्ष देऊन ऐका, जर असं जर दार जर ठोकलं तर दुसऱ्यांदा कडी सुद्धा वाजू देत नव्हती आई, आणि पटकन दार खोलायची. आणि दार खोलल्या खोलल्या पहिलं म्हणायचे, आला का रे बाळा, जेवलास का, हातपाय तोंड धुवून घे, लेकरांना सांग जेवण गरम करते. ती आई आहे. आणि आता घरी गेल्याच्या नंतरला पहाट उठल्यावर विचारते बायको, वय हो कधी आलात? तिचं प्रेम नाही असं नाही, पण तिने प्रेम कसं केलंय, या केसांना बघून, या आवाजाला बघून, या चेहऱ्याला बघून. पण आईला माहिती सुद्धा नव्हतं का मी तिच्यावर जाईल, माझं नाक कसं होईल, माझे डोळे कसे असतील, माझा चेहरा कसा दिसेल. तेव्हापासून ती प्रेम करते लेकरावर. ती आई आहे. आई आई असते, बायको बायको असते. हाय लय गगन गोत, पण ध्यान तिच येत. अग थांबला जीवन तिच्या विना पळल का, ए थांबला जीवन तिच्या विना पळल का, तुझ्या जवळ येडा माय ग, आईची माया मिळल का, तुझ्या जवळ येडा माय ग, आईची माया मिळल का,
आईची माया मिळेल का, आईची माया मिळेल का, आईची माया मिळेल का,
ए my.
आईची माया मिळेल का. आ क्या नसीब मैंने पाया, सब पाके सब गवाया, सब नसीब मैंने पाया, कुछ नहीं मेरे पास. ओ मेरे शंकरा भोलेनाथ, मेरे शंकरा भोलेनाथ.
आई हल्ली असं होतं, आई आणि बाप जर लेकराला बोलला ना तर महिना महिना लेकरं आई बापाचं तोंड बघत नाहीत. महिना महिना लेकरं आई बापाचं तोंड बघत नाहीत, बोलत सुद्धा नाही आई बापा आई बापा संग. थोडस रागात आई आणि बाप जर काय बोलला तर. पण दादा वा, असं करू नका. ते निघून गेल्यानंतर कुठं बघायला मिळतात, मी पाहिल्यात. शेवटी सरणावरती आईला पाहिली मी, शेवटी सरणावरती आईला पाहिली, अधूर प्रेम इच्छा अधुरी राहिली.
अधुरा प्रेम इच्छा अधुरी राहील, अधुरी प्रेम इच्छा अधुरी राहील.
वेदना काळजात किती गा साहिली. लेकरू लहान असतंय ना, लहान लहान लेकरू असतंय, त्याला चालायला येतंय, चालायला लागतंय, त्याला ठेस लागू द्या, त्याला काहीतरी लागू द्या, तर ती आई आहे ना, माय बाबड्याला लागलं ग, माय सोन्याला लागलं ग, माय लेकराला लागलं ग, अख्खं घर अख्खी गल्ली डोक्यावर घेते. आणि तेच लेकरू आई गेल्यानंतर काय करते? वेदना काळजात किती गा साहिली, तिला अग्नी डाग देताना जीवाची काहिली.
अग्नी डाग देताना जीवाची कायली, तिला अग्नी डाग देताना जीवाची कायली.
येडू ऐक माझी बोली, तिला पाठवना ग खाली ग. संकट हे माझ्यावरचा संकट सारा तुझ्या चरणी जळल का? हे माझ्यावरचा संकट सारा तुझ्या चरणी जळल का? तुझ्या जवळ येडा माय ग, आईची माया मिळल का? जवळ येडा माय ग, आईची माया मिळल का?
आईची माया मिळेल का?
मिळेल का?
आईची माया मिळेल का? आईची माया मिळेल का?
आई ग.
आईची माया मिळेल का?
काळाचा काळ चक्र कसा गा चालवलं, सुरेशाला सुद्धा तुझ्या जवळ तू बोलवलं,
सुरेशाला सुद्धा तुझ्या जवळ तू बोलवलं, सुरेशाला सुद्धा तुझ्या जवळ तू बोलवलं.
दुःखाचं पारडा सुखाचं पारडा का दुःखात तोलवलं, त्या लताच्या जीवनी कुणी विष ग कालवलं.
प्रवासाच्या जीवनाने वीस ग कालवलं, प्रवासाच्या जीवनी कुणी वीस ग कालवलं.
रवी भाव बंधनाचा मला आधार चंदनाचा. मी ज्या टायमाला आई वडील गेल्यानंतर मला परक वाटायला लागलं हे जगणं. मी म्हटलं आता गणगोत कुणी नाही राहिलं. तर माझ्या गुरुजींनी मला हे कलाकार दाखवले सगळे, किंवा आहे त्यांचे वडील आहेत. मला खूप मोठमोठ्या कलाकारांपर्यंत पोहोचवलं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी मला पोहोचवलं. आणि पोहोचवल्यानंतर मला हे शिकवलं की बाळा कधी स्वतःला परक समजू नको. यांनी आधार दिला, त्यांनी आधार दिला, याने आधार दिला. मला प्रमोदसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला कुठल्याही प्रकारची मध्यंतरी थोडासा रुसला होता तो माझ्यावर, त्याच्याबद्दल मी माफी मागतो तुला चार चौघांमध्ये, की माझ्यावरती काळ लय विचित्र आला होता, तो काळ टाळून नेला. तर मी भगवंताला नेहमी प्रार्थना करताना एवढंच मागतो की मी माणूस आहे, मी पण चुकू शकतो, असं नाही विषय. चुकतो तोच माणूस आहे, जो नाही चुकत तो भगवंत आहे. आपण भगवंत नाही, चुकी होते. तर मी सतत देवाला प्रार्थना करताना हीच प्रार्थना करतो की भगवंत माझ्या हातून काही चुकी होऊ देऊ नको, माझ्याकडनं कुणाचं मन दुखू देऊ नको. मला त्या गोष्टीची भीती वाटत राहते, कारण मला समजावणारं माझ्या घरामध्ये मोठं कोणी नाही, मोठा मीच आहे घरामध्ये, वडीलधार माणूस कोणी नाही. कसं वागावं, कसं जगावं, आमच्या मनाला जसं येईल आम्ही तसं जगतो, पण कोणाचंही मन न दुखवता जगण्याचा प्रयत्न करतो. पण कधी कधी एखादी चुकी होऊन जाते, त्याच्याबद्दल क्षमा असावी. पण लेकरांना एवढी हात जोडून विनंती करेन की आई वडिलांचं मन कधी दुखवू नका, कारण फार त्रास होतो. त्यांचा आधार जर निघून गेला ना तर जगामध्ये दुसरा कोणी आधार देत नाही. फार कमी लोक मिळतात असे. आपण भाग्यवान आहोत कलावंत की आपल्याला सपोर्ट करणारे लोक मिळतात, नाही तर इतर तुम्ही दुसरीकडे कुठेही जा मिळत नाही. के रवी भाव बंधनाचा आधार चंदनाचा, संकट सोनू बंटी बाबू ढळल का, हे संकट सोनू बंटी बाबू ढळल का, तुझ्या जवळ येडावाय ग आई ग, आईची माया मिळेल का, तुझ्या जवळ येडा माय ग, आईची माया मिळेल का.
आईची माया मिळेल का येडा माय, आईची माया मिळेल का येडा माय, आईची माया मिळेल का येडा आईची माया मिळेल का, आईची माया मिळेल का,
आईची आई ग हे माझे माय येडा माय आई ग.
आईची माया मिळेल का?
धन्यवाद.